भीती न आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा. 1 मे हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. पण आपण हाच दिवस महाराष्ट्र दिन म्हणून का साजरा करतो हे तुम्हाला माहिती आहे का? तर मग चला जाणून घेऊया या दिवसामागचा इतिहास आणि महत्त्व. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 1 मे या दिनाची पार्श्वभूमी जर पाहिली तर महाराष्ट्र दिन हा महाराष्ट्र राज्याचा निर्मिती दिवस म्हणून साजरा केला जातो. 1 मे 1960 रोजी स्वतंत्र महाराष्ट्र राज्य अस्तित्वात आले. हा दिवस मराठी माणसाचा आहे आणि तो मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या ठिकाणी ठिकठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी बलिदान दिलेल्या 106 हुतात्म्यांचे स्मरण आजच्या दिवशी केले जाते. 1 मे रोजी महाराष्ट्र राज्याची निर्मिती दिवस म्हणून साजरा केला जातो. शिवाय हा दिवस कामगार दिवस म्हणूनही साजरा केला जातो. राज्य पुनर्रचना कायदा 1956 नुसार भाषांच्या आधारे भारतातील राज्यांसाठी सीमा परिभाषित केल्या गेल्या. या कायद्याचा परिणाम म्हणून जे मुंबई राज्य निर्माण झाले ते मात्र वेगवेगळ्या मराठी, गुजराती, कच्छी आणि कोकणी भाषा बोलल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रांचे मिळून बनले होते. संयुक्त महाराष्ट्र समिती मुंबई राज्याचे दोन राज्यात विभाजन करण्याच्या चळवळीत आघाडीवर होती. एक भाग जेथे लोक प्रामुख्याने गुजराती आणि कच्छी बोलतात आणि दुसरा भाग जेथे लोक प्रामुख्याने मराठी आणि कोकणी बोलतात. 25 एप्रिल 1960 रोजी भारतीय संसदेने लागू केलेल्या बॉम्बे पुनर्रचना कायदा 1960 नुसार या चळवळीचा परिणाम म्हणून महाराष्ट्र आणि गुजरात राज्यांची निर्मिती झाली. हा कायदा 1 मे 1960 रोजी अंमलातही आला. आता आपण महाराष्ट्र दिनाचा इतिहास समजून घेऊयात. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी मराठी भाषिकांनी जोरदार आंदोलन केलं. गुजराती भाषिकांनीही वेगवेगळ्या राज्याची मागणी लावून धरली. जाळपोळ, मोर्चे आणि आंदोलने सुरू होती. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी 106 जणांनी आपल्या बलिदानाची आहुती दिली. फ्लोरा फाउंटन येथे संयुक्त महाराष्ट्रासाठी प्रचंड आंदोलने करण्यात आली. राज्य पुनर्रचना आयोगाने महाराष्ट्राला मुंबई देण्याचे नाकारले, त्यामुळे मराठी माणसे चिडली होती. सर्वत्र छोट्या मोठ्या सभांमधून या निर्णयाचा निषेध होत होता. या संघटनामुळे कामगारांचा एक विशाल मोर्चा सरकारचा निषेध करण्यासाठी फ्लोरा फाउंटनच्या समोरील चौकात येण्याचे नियोजन झाले.
मोर्चा पोलिसी ताकद वापरून उधळून लावण्यासाठी लाठीचार्ज करण्यात आला. मात्र अढळ सत्याग्रहींमुळे पोलिसांचे हे प्रयत्न अयशस्वी झाले. त्यामुळे मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांच्याद्वारे गोळीबार करण्याचा आदेश देण्यात आला. गोळीबार झाला आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात 106 आंदोलक हुतात्मा झाले. त्यानंतर केंद्र सरकारने 1 मे 1960 रोजी मुंबई प्रांताला बॉम्बे पुनर्गठन अधिनियम 1960 नुसार महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांची निर्मिती करण्यात आली. दोन राज्यांच्या निर्मितीनंतर मुंबई आपल्यालाच मिळावी म्हणून मराठी आणि गुजराती भाषकांमध्ये वाद निर्माण झाला. त्यावरही आंदोलने सुरू झाली. आता या सर्व पार्श्वभूमीचा निकष काय होता? तर मुंबईत सर्वाधिक मराठी भाषिक राहत आहेत. भाषावार प्रांतरचनेच्या निकषामुळे ज्या भागात मराठी बोलणारे अधिक तो भाग त्या राज्याला दिला पाहिजे हे ठरलं आहे. त्यामुळे मुंबई महाराष्ट्रालाच मिळालीच पाहिजे असा आग्रह मराठी भाषकांनी धरला तर मुंबईची जडणघडण आमच्यामुळेच झाल्याचा दावा करत मुंबई गुजरातला देण्याची मागणी गुजराती भाषकांनी केली. पण मराठी भाषकांच्या प्रखर विरोधामुळे आणि आक्रमक आंदोलनामुळे अखेर मुंबई महाराष्ट्राला मिळाली. संयुक्त महाराष्ट्र अस्तित्वात आला आणि मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी झाली. आता महाराष्ट्र दिनाच्या दिवशी अनेक ठिकाणी राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक कार्यक्रम राबवले जातात, ज्यात लोकनृत्य, संगीत आणि नाटकांचा समावेश असतो. पुरस्कार वितरण, साहित्य, कला, क्रीडा आणि समाजसेवा यांसारख्या क्षेत्रात उत्कृष्ट काम करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येते. तर सामाजिक कार्यक्रमात रक्तदान शिबिर, वृक्षारोपण आणि स्वच्छता अभियान यांचा समावेश असतो. महाराष्ट्रीयन संस्कृतीचा गौरव. maharashtra din हा महाराष्ट्राच्या समृद्ध संस्कृतीचा गौरव करण्याचा दिवस आहे. या व्यतिरिक्त अनेक शाळा, कॉलेज आणि सामाजिक संस्था देखील maharashtra din विविध कार्यक्रमांद्वारे साजरा करतात. तुम्हाला महाराष्ट्र दिनाची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका.